आज का पनीरची भाजी बनवते तू?
हो, आधी चपात्या करून घेते, मग पनीरची भाजी बनवते. तर दाखवते मी थोड्या वेळाने पनीरची भाजीची रेसिपी मी कशा पद्धतीने बनवते. तर आज बघा, आज छान छान चपात्या मस्त फुगताय माझ्या माझ्यासारख्या. हाय गाईज, तर चला आता आपण बघूया पनीरची भाजी. तर हे पनीर मी बटर टाकून फ्राय करून घेतलेलं आहे. इकडे आधी मला व्हिडिओ घ्यायची आठवण नाही राहिली, म्हणजे जेव्हा मी कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि टमाटा सगळं काही तेलामध्ये फ्राय करून घेतलं, चांगलं असं नरम होऊ द्यायचं, थोडं मीठ घालायचं त्याच्यामध्ये. आणि मग या ह्या कढई कढईमध्ये मी आधीच फ्राय केलेलं आहे, त्याच्यामुळे ती थोडी काळपट दिसते तुम्हाला. तेल जास्त तापलं आहे. आणि नंतर मग ते थोडं गार होऊ द्यायचं, ते कांदा, लसूण, टमाटा वगैरे सगळं जे आपण कढईत फ्राय केलेलं असतं ते. आणि थंड झाल्यावर मग मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची, जशी आपण केलेली तशी. अद्रक टाकायचं विसरायचं नाही त्याच्यामध्ये पण. आणि हो, आज मला पनीर मसाला भेटला. म्हणजे मी दरवेळेस जेव्हा आपण पनीरची भाजी बनवते ना त्यावेळेस मला किचन किंग मसाला टाकायला आवडतो याच्यामध्ये, कारण की त्याची टेस्ट खूप छान येते. मी पनीर मसाला कधी यूज नाही करत भाजी पनीरच्या भाजीला, पण माझं अवेलेबल नव्हता माझ्याकडे, दुकानावर पण जवळपास मिळाला नाही, म्हणून मग मला आज पनीर मसाल्यावर ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर आता याच्यात आपण ॲड करणार आहे पनीर मसाला आणि थोडा घरगुती मसाला पण टाकूया, म्हणजे थोडं गोडसर लागणार नाही वगैरे असं. थोडी चटणी पावडर आणि थोडा घरगुती मसाला. तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज.
याला पण वास छान आहे, या मसाल्याला पण वास छान येतो. त्याला थोडं तेल सुटेल. आणि याच्यामध्ये बघा किती छान शालो फ्राय केलेले आहेत पनीर छान. आणि हे बटरमध्ये बंद केलेले आहेत मी फ्राय, तेलात नाही केले. बटर तेलात पण होतात, पण मग बटरमध्ये केल्याने टेस्ट जास्त छान लागते. सो अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा. अजून थोडं पाणी ॲड करूया. आणि या भाजीला जास्त वेळ उकळी नाही येऊ द्यायची, म्हणजे लवकर गॅस बंद करायचा, नाहीतर मग पनीर हे ना असं रबरसारखं होऊन जातं. त्याच्यामध्ये जो मऊपणा असतो ना तो कमी होऊन जातो जास्त वेळ आपण जर भाजीला एक. आता चवीनुसार मीठ टाकलं. आता मी आधी कोथिंबीर घातलेली पेस्ट करताना, पण मी तरी अजून घालणार आहे. आणि पनीरच्या भाजीला तेल थोडं म्हणजे नंतर दिसतं ते, आता लगेच नाही दिसणार तुम्हाला की तेल जास्त आलं नाही असं वाटेल आता, पण नंतर दिसतं ते आपल्याला. आणि मग तुम्ही छान भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता, मस्त लागते. माझं तर फेवरेट आहे पनीर. बघा किती छान ग्रेव्ही पण मस्त घट्ट आली छान. अशा पद्धतीने पनीरची भाजीची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. Bye, good night.